हाय, गुड इव्हनिंग सर्वांना. मित्रांनो, मी somnath taware. मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात? मित्रांनो, काल एक आपण व्हिडिओ बनवला होता, कोणता की तो जे शेतकऱ्यांचे शोषण करणारा एक वर्ग, व्यापारी वर्ग. तर मित्रांनो, मला हेच सांगायचं की दोन चार जणांनी मला सांगितलं, मेसेज केली, दादा तुम्ही नोकरीला आहे, तुम्ही मग शेतकऱ्यांची एवढी कळवळ का घेता? अरे आमच्या रक्तातच आमच्या रक्तात DNAमध्ये आम्ही शेतकरी, आम्ही शेतकरी आहेत. शेतकरी अगोदर, मग मी म्हणजे जॉबला वगैरे असेल ते नंतर. मित्रांनो, माझा पहिला धर्म आहे शेती धर्म, कारण आम्ही शेतकरी आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची बाजू घ्यायची किंवा शेतकऱ्यांची व्यथा मांडण्यात आम्हाला सांगायची किंवा अभ्यास करण्याची गरज नाही आहे. मला त्यांना सांगायची, त्यांना उत्तर द्यायचे. जे पण मला म्हणजे बोलले असतील किंवा यापुढेही म्हणजे बोलला तरी माझं हेच उत्तर असेल की शेतकरी हा म्हणजे शेतकऱ्याचा मुलगा, पुत्र यांना सांगायची गरज पडत नाही की आपल्या आपल्या शेतीची व्यथा, शेतकऱ्याची व्यथा सांगण्यात कोणतीही म्हणजे त्यांना अभ्यासाची किंवा अजून काही गोष्टींची गरज नाही आहे, मला असं वाटतं. त्याच्यामुळं आमच्या रक्तात आहे शेती, शेतकरी त्याच्यामुळं मी काल एक शेतकऱ्यांबद्दल एक व्यथा मांडली. इथून पुढेही मित्रांनो मी एक आपल्या शेतकऱ्यांबद्दल नक्कीच, कारण शेतकरी आजची परिस्थिती खूप भयानक आहे. शेतकऱ्याबद्दल मी बोलणार आणि एक शेतकऱ्याबद्दलची कळवळ माझ्या मनात, माझ्या हृदयात हे कायम असेल आणि ते त्याच्याबद्दल मी कायम बोलणार. तर चला मित्रांनो, जर आपल्या म्हणजे तुम्हाला माझे विचार या शेतकरीबद्दल, या शेतकऱ्यांबद्दल हे जर विचार आवडत असतील तर माझ्या मित्रांनो पेजला फॉलो करा. मित्र मैत्रिणी, भाऊ बहिणी सर्वांना माझी विनंती की व्हिडिओ पाहून नुसतं तुम्ही म्हणजे साईडला होऊ नका, त्याच्या बदल म्हणजे व्हिडिओ पाहिल्यानंतर एक सपोर्ट करा, फॉलो करा. मला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचायचे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचायचे. मित्रांनो, आपल्याला म्हणजे खूप चांगले एक मित्र जोडायच्यात, तुमच्यासारखी चांगली प्रेम माणसं जोडायच्यात. त्याच्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा की शेतकरी बांधवाला आपल्या सर्वांनी सपोर्ट केला पाहिजे आणि आपण म्हणजे एक त्याचा कळवळा किंवा त्याची एक आत्मीयता जाणून घेतली पाहिजे मित्रांनो. तर ह्या पद्धतीमध्ये मी कंटिन्यू व्हिडिओ बनवत राहील मित्रांनो, शेतीबद्दल, शेतकऱ्याच्या एक म्हणजे ज्या ज्या अडचणी असतील. तरी मित्रांनो, आपल्या फौजी भावाला जय जवान जय किसान एक चांगला सपोर्ट करा. एक एक जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याबद्दल म्हणजे फॉलो करा, आपले विचार ऐका आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.